ओतूर बसस्थानकाच्या परिसरामध्ये दुर्गंधी मोठ्या प्रमाणात आहे, पाणी साठलेलं आहे. इथं आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, जर आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही सातेवाडी गाव.
कुठं आली ही वाडी?
अकोले.
अकोले. इकडे कशासाठी येत असता?
इकडे कॉलेजचं काम होतं ना, त्यासाठी या रस्त्यावर.
किती वर्ष इकडे येता?
2 वर्ष झाले.
आता या बसस्थानकाच्या आवारामध्ये इथे तुम्हाला काय काय प्रॉब्लेम जाणवतो?
इथे खड्डे पडले आहेत, पाणी साचलं आहे, रोड दिसतंय. इथं खूप घाण आहे, कचरा व्यवस्थित कुंडी नाही, कचरा कुंडी कचरा टाकायला.
आता पुढे पावसाळा आहे, पाणी जास्त प्रमाणामध्ये साचणार, आरोग्याचा प्रश्न पण गंभीर होणार, काय करायला पाहिजे?
इथे रस्त्यांच्या सुविधा झाल्या पाहिजेत, इथे कचरा कुंड्या असल्या पाहिजेत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना.
त्यांना शेठ, तुम्ही कोणाला काही सांगू नका, लोकांना त्यांचं त्यांचे प्रश्न मांडू द्या. ताई, आता तुम्ही पाहिलं इथं बसस्थानकाच्या पुढे खूप पाणी साठलेलं आहे, मागच्या बाजूला दुर्गंधी आहे, तुम्ही प्रवासी आहात, काय तुमच्या भावना?
भावना याची की पाणी व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळं इथं जी माणसं येतात किंवा इथं खायला बी बनतं ते खातात, मग फूड पॉयझन होऊ शकतं किंवा मच्छर.
तुम्ही कुठून आलात?
उदापूर.
आता इथे बघा, स्वच्छतेचा अभाव आहे, पुढे खड्डे आहेत, मागच्या बाजूला पश्चिमेला शौचालय आहे, ते सांडपाणी बाजूलाच मोकळ्या ठिकाणी सोडलंय. इथं मोकळं उभं राहणं शक्य होत नाही, पुढे आरोग्याचा प्रश्न आहे. काय सुचवाल, काय करायला पाहिजे?
इथं बदललं पाहिजे आणि वॉशरूमची जागा पण चेंज केली पाहिजे.
प्रवासी सांगतायत इथं दुर्गंधी खूप आहे, जागा बदलली पाहिजे किंवा पर्यायी व्यवस्था केली पाहिजे. आता इथे आपल्याकडे डेपो मॅनेजर आहेत का पाहूया, आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी त्यांची बाजूसुद्धा लोकांपुढे जायला हवी. बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ST महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे. आपल्यासोबत इथले आगार प्रमुख किंवा सॉरी बसस्थानक प्रमुख इथं आहेत. सर, इथं जे ओतूरचं बसस्थानक आहे, बसा बसा, हे खड्ड्यामध्ये आहे, पावसाळ्यामध्ये खूप पाणी साठतं, ठीक आहे, ती नैसर्गिक विषय आहे. मागच्या पश्चिमेला तुमचं शौचालय आहे, संडास म्हणजे टॉयलेट वगैरे इथं आहे, त्याचं सगळं पाणी मोकळ्यावर सोडलेलं आहे. इथं प्रचंड दुर्गंधी आहे, मोठ्या प्रमाणात त्रास होत आहेत, प्रश्न मार्गी का लागत नाही?
मार्गे तर आम्ही खूप प्रयत्न केलं. आता ग्रामपंचायत हे सुलभ शौचालयवाले आहेत की ते काय करतात, ते 2.5-3 लाख रुपये खर्च करायला तयार आहेत, पण इथं मार्गच कोणी काढून देत नाही आम्हाला.
तुम्ही सरपंचांना भेटले?
हो, सरपंचांना भेटलो, आपलं ग्रामसेवक सरपंच काय एकत्रच असतात, तिथं भेटलो जाऊ.
काय म्हणाले ते?
ते काय म्हणले, तिकडं आहे का ते मोरे चौक नाही का, मोरे चौकामध्ये तुम्ही हे काढा, काय आपलं पाईपलाईन नाही का.
मग काय अडचण काय?
मग तिथं त्यांनी म्हणलं तुम्ही आम्हाला पत्र द्या, म्हणजे आम्हाला ना हरकत कोणी केली नाही पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर ते काय बोलले, तुम्ही असं मोठं गटार करा, आम्ही 2.5-3 लाखापर्यंत खर्च करायला तयार आहे. आता मोठं खर्च म्हणले तो 9-10 लाखावर जातो. तो ते शौचालयाचे ते कॉन्ट्रॅक्टदार असतात ना, ते म्हणतात आमच्यापुरता आम्ही करतो.
नाही, प्रश्न असा, इथं प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. दररोज इथं शेकडो प्रवासी ये जा करतात, अनेक गाड्या नगर कल्याण मार्गाने ये जा करतात, नारायणगाववरनं गाड्या येतात. हे प्रवाशांचा काही दोष आहे का? ते तुमचं तिकीट वेळेवर भरतात.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे का त्याने आम्हाला फक्त हे करून द्यावं ना हरकत पत्र, काय आमचं उद्या परवा लगेच काम चालू होईल. फक्त त्यांनी काय करायला पाहिजे का इथं कोणी खाजगी जागा येते ना आधीमध्ये, त्यांनी कोणी आडवा नाही आलं पाहिजे.
अहो, खाजगी जर कोण अडवत असेल तर तुम्ही त्याची खातरजमा केली का की आम्ही इथं सर्वे केला पण खाजगी लोक जाऊन देत नाही?
हो केले ना, हे पाठीमागचे त्यांची जागा आहे ना, मागं ते दुकान आहे त्यांची, त्यांना हा आमच्या पण वरिष्ठांना कळवले डेपो मॅनेजर, ते म्हणले करून घ्या, पण हे कुठं करून देतात ना आपल्याला,
मग तसं तुम्ही वरिष्ठांना कळवलंय का? ते काय म्हणाले? मार्ग काय आहे?
मार्ग देत नाही ना करून. ते सरपंच काय म्हणतात, तुम्ही मोठं हे करा. प्रश्न कुठं आलाय, हे आपल्या पुरतंच करणार ना आपण, STचंच ते पाणी गटार जाईल तेवढंच करणार ना आपण, हे बाकीचे सगळ्यांचं ST खर्च करू शकत नाही ना, हे बाकीचे एवढ्यांचं.
अहो, इथल्या प्रवाशांचं, ओतूरकरांचं आरोग्य धोक्यात आहे.
हा
तुमची बस स्थानक म्हणजे ST महामंडळ आणि ग्रामपंचायत संयुक्तिक हा विषय मार्गी लावायला पाहिजे.
आम्हाला एवढंच म्हणायचे का आम्हाला फक्त त्यांनी परवानगी द्यावा, का हा मार्ग लय वेळा मार्ग लागला.
आता बस स्थानकाच्या पुढे खूप खड्डे पडलेत, सगळं पाणी साठतंय, त्या खड्ड्यामध्ये STचं चाक जाऊन लोकांच्या अंगावर पाणी उडतं.
हा आता मागे
इथं साफसफाई नाही, दुर्गंधी पुढच्या बाजूनी पण आहे. इथे पंचायतीचा काय संबंध मग?
कोणते
पुढे खड्डे पडलेत ते
ते खड्डे आता हळूहळू भरायचंच काम चाललंय आमचं.
साहेब, म्हणजे पाऊस आला का खड्डे बुजवायचे, जास्त पाऊस आला का पाणी पुन्हा साचणार. साहेब, पुढे बघायला जरा किती दुर्गंधी आहे, तुम्हाला मी नेऊन दाखवतो.
ते बघा नाही आता आम्ही पाहिले ना, पण इथं सगळे खड्डे बुजावले होते पुढचे.
दुर्गंधीचं काय
दुर्गंधीचे तेच ग्रामपंचायत बरोबर बोलणं झाले, त्यांनी फक्त आम्हाला सहकार्य करावे, लगेच काम मोकळं होईल.
सर? मग बाजूलाच पंचायतीचं ऑफिस आहे ग्रामपंचायतीचं, मग तुम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार का करत नाही?
अहो पत्रव्यवहार आम्ही त्यांच्याकडे जातो लय, हे प्रश्न आताच नाहीये, जवळजवळ 3 वर्ष झाले याच्या मागे लागलो आम्ही, 3 वर्ष झाले.
प्रवाशांना किती वर्ष वेठीस धरणार?
मग त्यांना मी तेच म्हणतो, सरपंच झाले तर सगळे ते 2 सरपंच झाले त्या काळात, तरी ते मार्ग आम्हाला फक्त एवढंच त्यांनी करावं का एक तिथं इथं जवळच आहे का नाही चौक, तिथपर्यंत आम्हाला फक्त हे करून द्यावं ना हरकत पत्र, का कामाला सुरुवात होणार आहे. आणि मग तेवढं झालं का इथं अजिबात घाण होणार नाही, एवढाच प्रश्न आहे.
सरपंच मॅडम, तुम्ही नव्याने ओतूरच्या सरपंच झालेले आहात, अधिकारी काय म्हणतात तुम्ही ऐकलेलं आहे. तुमच्या दोघांच्या अप्रत्यक्षपणे टोलवाटोलीमुळे इथं येणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. आजूबाजूला दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, त्यांचा देखील प्रश्न ऐरणीवर आहे. बसस्थानक इथं खड्ड्यामध्ये आहे, तिथं खूप खड्डे पडले, ते पाणी साठतं, पर्यायाने सगळं दुर्गंधी तयार होते. आता मागच्या बाजूचं सांडपाण्याचं ते म्हणतायत पंचायत आम्हाला सहकार्य नाही, गडबड असं कोणी धरू, पंचायतीचा दोष आहे. पुढच्या बाजूला जे खड्डे पडलेत तो पत्रव्यवहार होणं गरजेचं आहे. इथं दररोजचा टर्नओव्हर कदाचित लाखाच्या घरात असेल. आपण ज्यावेळेस प्रवाशांच्या खिशातले पैसे घेतो त्यांना आपण प्रवास चांगला दिला पाहिजे, सुखसोयी चांगल्या दिल्या पाहिजे. सब लाल परीचा हा कितवा वर्धापन दिन आहे?
77.
मग आता ST सुरू होऊन 77 वर्ष झाली, हे बस स्थानक इथलं स्टँड होऊन किती वर्ष झाले?
आता हे 94लाच बांधलेलं होतं.
94 आणि आता 25, किती वर्ष झाले?
25.
एवढे वर्ष प्रश्न सुटत नाही.
सुटायलाच पाहिजे.
काय प्रवाशांचा दोष?
प्रवाशांचा काय दोष?
दररोजचा टर्नओव्हर किती आहे?
हा,
दररोजचा तुमचा टर्नओव्हर किती आहे? किती कलेक्शन होतं?
कलेक्शन नाही सांग, येतं नाही, इथलं नाही ना, इथं नाही नाही, इथं कसं काय होणार नाही, एवढं नाही ना.
अहो आपलं इथलं तरी नाही, नाही सरासरी तुम्हाला आकडाच माहीत नाही. हे तुम्हाला माहीत नाही बाबा ओतूरमध्ये या ST ये जा करतात याचा आपल्याला किती पैसे मिळतात माहीत नाही.
नाही नाही, तसं ते पैसे येतं ना
एकच मिनिट वाणी साहेब, ओतूरच्या सरपंच छायाताई बोलतात.
हा बोला.
छायाताई, इथल्या डेपो मॅनेजरचं म्हणणं आहे की ओतूर ग्रामपंचायत आम्हाला मदत करत नाही.
हा, बोला ना. त्यांना समोर बोलवा ना, त्यांना मग सांगते त्यांना.
द्या
समोरच येतो.
त्यांना आपण बोलून घेतलं, आपण जे गाळेवाले आहेत का आपल्या विषय आठवते का तुम्हाला?
त्यांना फोन द्या, त्यांना फोन द्या, अधिकाऱ्याला फोन द्या.
आपण त्यांना तयार केलं, त्यांना म्हणलं, आम्ही JCB देतो ग्रामपंचायत, तुम्ही पाईप घ्या
हॅलो
बोला ना,
हॅलो मॅडम,
आणि परमोरे चौकात पाणी आपण काढणार होतो.
त्यांचा दाबू नका,
ते
त्यांचा ऐका,
त्यांचं ऐका.
आपल्याला काय म्हणायला लागले माहिती का, आम्हाला सिमेंटचे पाईप द्यायला परवडणार नाही, JCB ते आपले नसतात का पाईप प्लास्टिकचे, हा PVC pipe टाकतो असं ते म्हणले.
मॅडम ऐका ना मॅडम,
म्हणलं मग PVC pipe तुम्हाला कोणीच हे करून देणार नाही
वर धरा,
वर
वर धरा, बोला.
गाळेवाले तिथं.
मॅडम ऐका ना माझं.
हा बोला ना.
आम्ही फक्त ST पुरतंच बघणार आहेत ना, मोठं पाईप नाही ना आपलं.
मग तुम्ही बघा ना, मग तुमच्या इथे ST पुरतं पाहणार तर मग तुम्हाला गाळेवाले कसे काय तुम्हाला जागा देतील?
मग तुम्ही फक्त आहे ना ते बारीक हे करून द्या ना तुम्ही फक्त.
तुम्हाला मग आम्ही काय म्हटलं होतं, तुमचा प्रश्न सॉल्व्ह करू,
बघा मग हा प्रश्न तिथंच आला का नाही, गाड्यावाले जागा.
जागा उपलब्ध कशी होणार विचारा ना.
मग आम्ही एक मिनिट,
तुम्ही आधी तयार झाले आणि नंतर तुम्ही म्हणता का PVC pipe टाकू, मग तुम्हाला दुकानदार कसे घेऊन देतील
मॅडम प्रश्न असा आहे, ओतूरच्या बसस्थानकाच्या परिसरातील लोकांचं आरोग्य धोक्यात आहे, ओतूरकरांचं आरोग्य धोक्यात आहे. तुम्ही दोघांनी समन्वयाने प्रश्न सोडवला पाहिजे.
समन्वयच केला होता, प्रायव्हेट जागा आहे तिथं, गाळेधारक.
अहो
आपण चर्चा केली, पुढाकार घेतला ग्रामपंचायती की लोकांना तयारी सुद्धा केलं त्यांना आपण.
मग आता अडलं कुठं, अडलं कुठं मॅडम?
हा, लोक तर जा ना, त्यांना मी काय म्हटलं की जी मागची बाजू आहे का फार त्यांचं जे आता शौचालय तिथून तर मोरे चौकापर्यंत आपण लाईन टाकणार होतो. त्यांना म्हणलं लागलं तर जेसीबी आम्ही देतो, ग्रामपंचायत उभी राहील.
त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे, सरपंच मॅडम ऐका ना, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका.
ऐका,
त्यांचं म्हणणं असं आहे की ग्रामपंचायत म्हणते मोठं गटर करा आणि आम्ही मोठं गटर करू शकत नाही म्हणतात.
हो, एक फुटी पाईप.
तर मग एक फुटी करायला तुम्हाला काय अडचण आहे?
हा,
एक फुटी करायला काय अडचण
1 कोटी.
आहे? एक फूट, एक फूट रुंदी.
एक फुटी गटार, एक फुटी,
एक कोटी म्हणजे केवढं?
त्यांच्याकडे मागितलं होता,
एक फुटाचा गटार,
1 फूट.
जेसीबी आपण देणार होतो ग्रामपंचायत प्रायव्हेट
अहो, एक फूट रुंदी.
एक फूट रुंदीचा.
जागेतून करून घेणार होतो. आणि ते म्हणले पीव्हीसी पाईप टाकतो. म्हणलं मग तुम्ही करूच नका, तुमच्या पद्धतीत तुम्ही सोय करा.
करा ना बस. हॅलो.
मग याच्यात ग्रामपंचायतचं काय चुकलं तेवढं बोला ना.
हा, मी काय म्हणतो, आम्ही ना सिमेंटचे पाईप टाकायला तयार आहेत ना, आपलं सिमेंटचं नाही, PVC.
कधी आता तुम्ही ते घेऊन आले होते शौचालय मला, तेव्हा आपला
हा, हॅलो.
अहो, PVC pipe परत चोकअप झाले मग.
विषय झाला. पीव्हीसी पाईप तिथून पुढे विषय बाहेर गेला का नाही आपला?
PVC पाईपवरूनच राहिले ना.
हा, मग त्याच्यावरूनच राहिलं ना विषय आपला बरोबर, त्याच्यावरूनच हे झालं.
मॅडम, आमची तुम्हाला विनंती अशी आहे, आपण अधिकारी तुम्ही एक एकत्रित मिटिंग लावू.
उद्या येतात मॅनेजर, येतात
ते डेपो मॅनेजर आरगडे साहेब उद्या इथे येणार आहेत, आपण एकत्र बसू आणि संयुक्तिक काय मार्ग निघेल तो काढू.
हो, आता मी हा हा
आता पावसाळा, पावसाळा ऐका ना मॅडम,
100% आम्ही उलट प्रचंड पाठपुरावा केला. जे प्रायव्हेट जे गायधारक आहे त्यांना आपण तयार केलं, ग्रामपंचायत तयार झाली.
आपण त्यांना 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 पण उद्या बोलू.
हा,
ते आरगडे साहेब पण येणार आहेत, एकत्र बसून कसा मार्ग निघेल पाहू. पावसाळा सुरू होतोय, आत्ता खड्डे पडायला लागले. मागच्या बाजूला मॅडम एकही माणूस उभा राहू शकत नाही, एवढी प्रचंड दुर्गंधी आहे.
दुर्गंधी
बस स्थानकामध्ये हे प्रवासी बिचारे अडचण आहे, गैरसोय आहे
बसतात, नाक दाबून, नाक दाबून
अहो वाणी साहेब, 40 लाख रुपये आपले मंजूर झाले होते.
म्हणून नाक दाबून बसतात. हां,
आता तसं पाहिलं तर ग्रामपंचायतला एसटी महामंडळामध्ये खर्च करता येत नाही, त्यांच्याकडून काही तरतूद होत नाही, म्हणून आपण एसटी महामंडळातून कॉन्क्रीट रस्ता नेणार होतो लोकांच्या सोयीसाठी, तर त्याला सुद्धा यांनी परमिशन दिली नाही एसटी महामंडळाने.
ते साहेब पण बोलून घेऊ आपण, आरगडे साहेब.
येणार आहे, त्यांना घेतलं मी
पत्रव्यवहार करून आम्ही तो विषय सोडून दिला. 3 महिने झाले पाठपुरावा करतोय.
नाही नाही, आता मॅडम ऐका ना, आपण तो खड्ड्यांचा जो विषय आहे, रस्त्याचा विषय, तो सुद्धा आपण सिस्टमनी उद्या आरगडे साहेबांशी बोलू. प्रश्न तूर्त असा आहे, बसस्थानकाच्या बाजूला जे त्यांचं शौचालय आहे तिथलं सांडपाणी उघड्यावर सोडलेले आहेत.
ड्रेनेज
इथले जे कर्मचारी आहेत, प्रवासी आहेत, यांना सुद्धा खूप प्रॉब्लेम होतोय. वास्तविक इथला आरोग्याचा प्रश्न सोडवणं पंचायतीची पण जबाबदारी आहे. तुम्हाला यांच्याकडनं कर मिळत असेल, उद्या ते अधिकारी आले की आपण एकत्र बसू. तुम्ही सुद्धा दोन पावलं पुढे या.
प्रायव्हेट टाकलं म्हणजे शेवटी सेपरेट त्यांचं पण एसटी महामंडळ सेपरेट आहे ना, ते आपल्याला साधं मी तुम्हाला आता सांगितलं ना, उदाहरण दिलं ना, तर 40 लाख रुपये आपण तिथे खर्च करायला तयार होतो, यांनी परमिशन दिली नाही, म्हणतात एसटी महामंडळामध्ये तुम्ही कसं काय रस्ता
उद्या अधिकारी येते म्हणा.
उद्या आहे ना, उद्या मॅडम, उद्या आहे ना, उद्या ते जे आरगडे साहेब आहेत ना डेपो मॅनेजर, त्यांना आता पुन्हा आम्ही फोन लावतो.
करता, म्हणजे असं एसटी महामंडळ आहे. किती वाजता येणार आहे?
ते किती वाजता येत आहेत ऐका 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 ना, ऐका ना, ऐका ना, उद्या ते किती वाजता येतात त्यांना पुन्हा विचारतो.
एक वर्ष पाठपुरावा करतोय आपण, एक वर्ष पाठपुरावा करतोय त्यांच्याकडे.
त्यांची आणि तुमची संयुक्तिक वेळ घेऊन आपण एकत्र बसू, प्रश्न कसा सुटेल असा मार्ग करू.
नक्की
ताना शेठ, आरगडे साहेबांना फोन लावा.
सोडला म्हणून आपण जागेवाल्यांना आपण तयार केलं ड्रेनेजसाठी.
चल चल, आता आरगडे साहेबांशी बोलतो आम्ही आता. हां.
हो, मला हे करा, मी बाहेर आले.
हो मॅडम. हो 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 हो.
लवकर सांगा सकाळी, म्हणजे मग मी निघाले इकडून.
Okay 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 okay.
लावा, आरगडे यांना फोन लावा. आपण पाहतोय सरपंचांचं म्हणणं असं आहे, आम्ही सकारात्मक पुढे पाऊल टाकायला तयार आहोत. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आम्ही पाईपलाईन करायला तयार आहोत, परंतु आम्ही PVC pipe टाकणार. आणि ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे PVCमुळे पुन्हा ती लाईन चोकअप होऊ शकते.
चोक बरोबर.
ते पंचायतीचं म्हणणं बरोबर आहे. जर आपण PVC pipe टाकला, तो कमी व्यासाचा टाकला आणि जर उद्या मध्ये आधी कुठं चोकअप झाला, चोकअप काढायचा कसा? ST महामंडळ, ग्रामपंचायत यांनी याच्यावर सकारात्मक मार्ग काढणं अपेक्षित आहे. आता पाहूया डेपो मॅनेजर नारायणगावच्या, सॉरी ओतूरच्या सरपंच यातनं सकारात्मक मार्ग काय काढतात. शनिवारी डेपो मॅनेजर ओतूरला येतो असं म्हणाले. आता आपण त्यांचा वेळ घेण्याचा प्रयत्न करूया. सरपंच मॅडम जे आहेत त्यांचा पण आपण वेळ एकत्र घेऊ आणि दोघांच्या एकत्रित समन्वयाने हा प्रश्न कसा सुटेल असाही आपला प्रयत्न आहे. शेवटी बहुजन हित आहे, बहुजन सुख आहे. प्रवाशांना सुख देणं, प्रवास चांगला होणं, इथं येणाऱ्या प्रवाशांना देखील चांगल्यात चांगल्या सेवा देणं असं ST महामंडळाचं काम आहे. परंतु इथं जे प्रवासी बसतात यांना खूप त्रास होतो आहे, प्रचंड दुर्गंधी आहे. अर्थात हे प्रवाशांनाच आहे असं नाही, तर इथं जे कर्मचारी आहेत, इथं जे प्रमुख आहेत किंवा ही जी लोकं बसलीत यांनासुद्धा इथे त्रास होतोय. आता डेपो मॅनेजरांना तांबे साहेबांनी फोन लावला, त्यांनी उचलला नाही.
उचलत नाही.
आपण पुन्हा लावण्याचा प्रयत्न करूया, नाहीतर आपण साहेबांना फोन लावायला सांगूया. शेवटी हा प्रश्न समन्वयाने, चर्चेने सुटला पाहिजे. केवळ बातमी करणं किंवा आपल्या वेगळ्या याच्यामध्ये उद्देश नाही. हा प्रश्न कशा प्रकारे सुटेल यावर मार्ग काढणं गरजेचं आहे.
आरोग्याचं आहे.
पावसाळा असल्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे. या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, आपण लक्ष घाला. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, तुम्ही सुद्धा लक्ष घाला. माजी आमदार अतुल शेठ बेनके, तुमचं सुद्धा या गावावर विशेष प्रेम राहिलेलं आहे. हे गाव तुम्हाला मानणारं आहे. तुम्ही सुद्धा इथं लक्ष घालाल अशी अपेक्षा व्यक्त करूया. साहेब, तुम्ही जरा डेपो मॅनेजरांना फोन लावा, पाहूया तुमचा तरी फोन उचलतायत का.
उद्याचा टायमिंग किती विचार?
तांबे साहेबांचा ते फोन उचलत नाही, कदाचित ते काही कामात असले असं आपण समजूया.
नाही,
उद्या सरपंच मॅडम मीटिंग घ्यायला तयार आहेत, आरगडे साहेब इथे येणार आहेत.
टायमिंग द्या.
त्यांची वेळ यांची वेळ जर जुळली तर एकत्रित बैठक घेऊन हा प्रश्न कसा सुटेल यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्नशील राहू. जून महिन्याची सुरुवात आहे. पूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, मे महिन्यातसुद्धा महिनाभर पाऊस पडलेला आहे.
सप्टेंबर 4 महिने
हे प्रवासी बिचारी या खड्ड्यामधल्या बसस्थानकामध्ये कसे दिवस काढत असतील. इथं शाळकरी मुलं ये जा करतात, त्यांच्याही आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे.
कॉलेज.
आता पाहूया नेमकं काय घडतंय ते. डेपो मॅनेजर फोन उचलत नाहीत, कदाचित डेपो मॅनेजर कामामध्ये असतील.
सॉरी बरं का.
नाही नाही, काही नाही, आपलं बोलणं झालं.
त्याच्यामुळे
आता उद्याची वेळ किती वाजताची?
11:30ला येतो मी.
मग 11:30 वाजता सरपंच मॅडमला सांगतो, आपण चर्चेने हा प्रश्न सोडू. लोकांच्या आरोग्याच्या समस्येचा प्रश्न आहे.
नाही नाही, ठीक आहे sir.
Thank you Argade Saheb, thank you.
सरपंच ताई, डेपो मॅनेजर म्हणाले की उद्या मी 11:30 वाजता ओतूर स्टँडला येतोय.
11:30ला हा येते.
हो, म्हणजे तुम्ही या ग्रामसेवकांना बोलवा, उपसरपंच प्रशांतजींना बोलवा. हां, म्हणजे उद्या हा प्रॉब्लेम उद्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल आपला.
जेवढे असतील तेवढे.
हो, आणि वाणी साहेब पण येणार आहेत उद्या 11:30ला. हां मग ओके, ठेवतो फोन.
हो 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 चालेल.
आपण पाहतोय ओतूरच्या बसस्थानकामध्ये जी काय दुर्दशा झालेली आहे, जे काय 12 वाजलेले आहेत, 12 या अर्थाने म्हणजे इथं स्वच्छता नाही, मागच्या बाजूला प्रचंड दुर्गंधी आहे, पुढच्या बाजूला खूप खड्डे आहेत. ग्रामपंचायत बसस्थानकाचे ST महामंडळाचे अधिकारी आणि ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे उद्या म्हणजे शुक्रवारी सकाळी 11 वाजता, सॉरी उद्या शनिवार आहे, शनिवारी 11 वाजता एकत्रित बैठक घेण्याचं ठरलेलं आहे.
शनिवारी उद्या.
या बैठकीमध्ये हा प्रश्न मार्गी लागेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. चर्चेने प्रश्न सुटेल अशी आपल्याला खात्री आहे. तानाजी शेठ, तुम्ही काय सांगाल? आता सरपंच आणि डेपो मॅनेजर वसंत आरगडे यांची एकत्रित चर्चा झाली, उद्या एकत्रित बैठक घेण्याचं ठरलं, काय तुम्हाला अपेक्षा आहे, प्रश्न मार्गी लागेल का?
वाणी साहेब, मागील 1.5 वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा घेतो आहे, कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे. सर्वसामान्य जनतेचा आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे 1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे. आता आरगडे साहेब म्हणाले की उद्या 11:30ला येतो आहे, सरपंच मॅडमसुद्धा म्हणाले की उद्या आम्ही 11:30ला येतो आहे. आणि माझी तुम्हाला विनंती राहील की साहेब तुम्हीसुद्धा इथे उपस्थित राहा 11:30ला आणि इथनं सुवर्णमध्य साधून जे ड्रेनेजचं पाणी आहे तिथनं आपण ती लाईन काढून तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूया. धन्यवाद वाणी साहेब.
प्रवाशांनो, तुमची जी गैरसोय होते याबद्दल तुमच्या गैरसोयीमध्ये आम्ही पण सहभागी आहोत. इथे मागच्या बाजूला प्रचंड दुर्गंधी आहे, खूप त्रास होतोय, तो त्रास कर्मचाऱ्यांना आहे, प्रवाशांना आहे. एवढे दिवस आपण सहन केले. उद्या अधिकारी ग्रामपंचायत यांची एकत्रित बैठक घेऊन काय मार्ग निघतोय ते आपण पाहूया आणि हा प्रश्न तडीस नेण्यासाठी आपण सोबत राहूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.